बहिरवाडीतील धक्कादायक प्रकार. चोरट्यांनी चोरलेली दुचाकी शेवटी विहिरीत सापडली. बहिरवाडी, तालुका अकोले. एक महिन्यापूर्वी बहिरवाडी गावातून एम एच सतरा ए के सदुसष्ट चौऱ्याण्णव क्रमांकाची दुचाकी अज्ञात व्यक्तीने चोरून नेल्याची घटना घडली होती. चोरीची नोंदही झाली नव्हती, कारण आठवडाभर सर्वत्र शोध घेऊनही काहीच ठसे न लागल्याने संबंधितांनी हताश होऊन तो विषय सोडून दिला होता. परंतु नशिबाचे चक्र अचानक फिरले. गावाशेजारील उंच खडक रस्त्यालगत एका शेतामध्ये ऊस लागवडीचे काम सुरू असताना त्या शेतातील विहिरीत एक दुचाकीचे सीट पाण्यावर तरंगताना आढळले. ही बाब लक्षात येताच शंका बळावली की चोरीला गेलेली तीच दुचाकी असू शकते. गोरख पथवे आणि त्यांच्या मित्रपरिवाराने पुढील दोन दिवस त्या विहिरीत गाडी शोधण्याचे अथक प्रयत्न केले. विहिरीत पाणी खूप असल्यामुळे ते काम अवघड ठरत होते. मात्र आज तिसऱ्या दिवशी अखेर मेहनत फळाला आली. गळ टाकून दुचाकी बाहेर काढण्यात आली आणि तीच हरवलेली हिरो होंडा दुचाकी असल्याचे स्पष्ट झाले. ही दुचाकी एका गरीब शेतकरी व मोलमजुरी करणाऱ्या व्यक्तीची होती. गाडी चोरीला गेल्यानंतर त्याच्या हाल अपेष्टा अधिकच वाढल्या होत्या. आज गाडी सापडल्याने त्या कुटुंबाला मोठा दिलासा मिळाला आहे. गंभीर बाब म्हणजे चोरट्याने गाडी चोरून जवळच असलेल्या विहिरीत टाकून दिली होती. हे फक्त मालमत्तेचे नुकसान नसून गरिबाच्या जगण्यावर घाला आहे. चोरी म्हणजे केवळ चोरणे नव्हे, तर कोणाच्या कष्टाच्या जीवनावर केलेला थेट आघात असतो. नागरिकांनो, सतर्क व्हा. वाहनांची चोरी ही ग्रामीण भागातही मोठ्या प्रमाणावर वाढत चालली आहे. संध्याकाळी आपली वाहने सुरक्षित व लॉक करूनच ठेवा. चोराच्या मनात काय असेल कोण जाणे, पण पाण्यावर तरंगलेले सीट अखेर चोराच्या मनसुब्यांवर पाणी फिरवून गेले. ही घटना सर्व गावकऱ्यांसाठी डोळे उघडणारी आहे. सावध रहा, सजग रहा आणि एकमेकांना मदत करत रहा. Akole nine न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील चासकर.
ग्रामीण तरुणांसाठी सुवर्ण संधी. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन अकोले नर्सिंग कॉलेजमध्ये प्रवेश सुरू. विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना आरोग्य क्षेत्रात करिअर घडवण्याची उत्तम संधी. कमी खर्चात उत्कृष्ट शिक्षण, शंभर टक्के नोकरीची हमी आणि अनुभवी मार्गदर्शन ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्णद्वार आहे. जी एन एम कोर्ससाठी प्रवेश सुरू. जागा मर्यादित. मोफत मार्गदर्शन, उत्तम हॉस्पिटल सुविधा, मुलींना वसतिगृह, नोकरीची हमी. वेळ घालवू नका, आजच संपर्क करा. चौऱ्याण्णव वीस पंच्याऐंशी साठ सोळा, त्र्याण्णव शून्य नऊ चौदा एकोणसाठ शून्य नऊ आणि शहाण्णव तेवीस ब्याण्णव एकाहत्तर सत्याहत्तर.
पहिला विश्वास, शेवटची आशा. हरिश्चंद्र multi specialist hospital, Akole. सर्पदंश व इतर विषबाधा, डायलिसिस, लॅबवर ब्लड स्टोरेज, रक्तसाठा, स्त्रीरोग, बालरोग, चोवीस तास सेवा, स्वच्छ व सुसज्ज सुविधा, कॅशलेस उपचार, महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत रुग्णसेवा. डॉक्टर एम के भांडकोळी, डॉक्टर सौ ज्योती भांडकोळी. जी एन एम कॉलेजचे ॲडमिशन सुरू. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन, आरोग्य सेवेची सुरुवात इथूनच. हरिश्चंद्र हॉस्पिटल, जीव वाचवण्याचं ठिकाण. संपर्क ब्याण्णव सव्वीस बावन्न साठ सोळा.